मनोरवाडा राज्यमार्ग चौतीस वरील टेन गावाजवळील देहरजा नदीवरील पुलावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले. या पुलाला भगदाड पडल्याची तक्रार प्राप्त, त्यानंतर पुलाचे काम चालू केले. पर्यायी मार्ग सुद्धा पाण्याखाली गेल्याने मनोरवाडा भिवंडी रस्त्यावरील वाहतूक पूर्णपणे बंद झाली आहे. भिवंडीवाडा मनोर हा अत्यंत महत्त्वाचा आणि रहदारीचा राज्यमार्गाचे काम वीस वर्षापासून अर्धवट राहिल्याने या ठिकाणी नेहमी अपघात घडत आहे. वाडा भिवंडी मार्गावरून जाणारी अवजड वाहतूक पोलिसांनी बंद केली. पर्याय नदीपात्रातून छोटे साकव चालू केले, तेही पाण्याखाली. ठाणे पालघर या दोन जिल्ह्यांना तसेच मुंबई आग्रा व मुंबई अहमदाबाद या राष्ट्रीय महामार्गाला जोडणारा मनोरवाडा भिवंडी हा राज्यमार्ग आहे. हा राज्यमार्ग दहा ते पंधरा वर्षापासून खड्ड्यातच आहे. या ठिकाणी अनेक अपघात होऊन जीवही गेले तरी महामार्गाची दुरुस्ती झालेली नाही. अनेक आंदोलने झाली. दोन आमदारांनी विधिमंडळात आवाज उठवल्यानंतर चौकशीचे आदेश निघाले. त्यावर कोणतीही कारवाई न झाल्याने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडूनही चौकशीचे आदेशही निघाले, पण रस्ता सुधारणा झालेली नाही. राज्यमार्गावरील टेनगावच्या हद्दीतील देहरजा नदीवरील पूल खड्ड्यांमुळे कमकुवत झालेला आहे. त्यामुळे पुलावरून अवजड वाहतूक बंद करण्यात आली. त्याचा भिवंडी, जे एन पी टी, पुणे, कोल्हापूर, गोवा या दिशेने होणाऱ्या वाहतुकीवर मोठा परिणाम झालाय. मार्ग बंद केल्यानंतर वाड्याच्या दिशेने होणारी वाहतूक मुंबई अहमदाबाद मार्गावरून सुरू करण्यात आली.
या मनोर महामार्गावर सध्या मी उभा आहे. ह्या अ, ब्रिजचं सध्या काम चालू आहे. हे काम अतिशय संथगतीने चालू आहे. त्यामुळे येथील नागरिक आहेत हे अतिशय आक्रमक झालेले आहेत. आपल्यासोबत सध्या प्रतिक्रिया घेण्यासाठी अ, जे- वाडा भिवंडी ह्या महामार्गावरून प्रवास करणारे प्रवासी आहेत. आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया ह्या रस्त्याशी कशी खड्डेमय अवस्था अ, झालेली आहे आणि अ, किती किलोमीटरचा यांना प्रवास भूदंड भोगावा लागतोय, किती रस्त्याची कामं अपूर्ण आहेत, हे आपण यांच्याकडूनच जाणून घेऊ. काय सांगाल?
आता गेल्या अ, जवळजवळ महिना ते दीड महिना झाला जो हा पर्यायी मार्ग सुरू केलेला आहे या रस्त्यावरती, तो अतिशय दयनीय आहे. अ, प्रवाशांचे चाकरमानी म्हणा, विद्यार्थी म्हणा, आज या अवस्थेतून जात आहेत की आज जर या ठिकाणी जिथे आपण उभे आहोत इथे आज जर पाऊस झाला तर उद्यापासून हा रस्ता बंद करतो. माझ्या पुढे हा एक आवासून प्रश्न उभा आहे की आज जर रात्री पाऊस झाला तर उद्यापासून मी जाऊ कुठे?
मी पण एक अ, हमरापूर गावातलीच एक पॅसेंजर असून पण हा जो पुलाचा विषय घेतला तर खूप दयनीय अवस्थेमध्ये चाललेला आहे आणि हा रोजचा प्रवाशांना एवढा त्रास होतोय की अक्षरशः त्याला शारीरिक स्थितीमध्ये आणि कधी कधी हा एवढा फ्रॅक्चर किंवा ॲक्सिडंट हा प्रकार जास्त उद्भवतोय. तर मला कृपया करून एवढीच म- विनंती आहे की हा जो पूल आहे तो लवकरात लवकर दुरुस्ती करावा आणि त्यांचे जे वाहनं आहेत ती सुरळीतपणे रेग्युलर चालावीत.
मी आता गेले तीन चार महिने झाले या रस्त्याला प्रवास करतोय. रोज वाडा ते बोईसर या रस्त्याला मी प्रवास करतोय. सर, सांगायची गोष्ट म्हणजे या रस्त्याला अतिशय दुर्दम्य अशी नीट खड्डे नाही प- पडलेले. पहिल्या दिवशी मी स्वतः प्रवास केला, वरच्यावर फक्त खड्डे टाकलेली पर्यायी रस्ता म्हणून. अहो, तुमच्याकडे सर्व काही आहे तर तुम्ही रोलर फिरू शकता. आणि हा रस्ता बनवला ना, ह्याच्यामध्ये फ- सर फक्त दोन पाईप टाकलेले, तुम्ही आता पण बघू शकता, अजून पाऊस नाही पडलेला. जर हा पाऊस पडला ना सर, हा पर्यायी रस्ता बंद होईल. मग आम्ही रोज जायचं कसं काय बोईसरला जॉबला? आणि इथून अ, अ, तारापूरला जा जाणं म्हणजे आपल्याकडे रस्ता नसेल तर मग आपण विक्रमगड मार्गे ते खूप उलट उलट गतीने पडतं आहे. आणि ह्या रस्त्याचं काम बोलायचं म्हणजे अतिशय अतिशय स्लो, एवढा स्लो आजपर्यंत मी कोणत्याही पुलाचं काम बघितलेलं नाही.
वाडा भिवंडी ह्या राज्यमार्गाबद्दल अनेक अ, बघायला गेलं तर अनेक जणांनी प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. एक भगदा भगदाड पकडलेलं होतं ते ल- लोकांच्या निदर्शनाला अ, आल्यानंतर गेले दोन महिन्यापासून हे कामकाज, पुलाचे कामकाज हे चालू करण्यात आलेलं आहे. पण वीस वर्षापासनं ह्या रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था झालेली आहे. ह्या वीस वर्षात अनेक ठेकेदार येऊन गेले, पण अतिशय अ, बघायला गेलं तर खालच्या दर अ, अतिशय निकृष्ट दर्जाचं काम हे केलेलं आहे. ह्यामुळे अनेक प्रवाशांना, हा नागरिकांना भुर्दंड सहन करावा लागतो. अनेक प्रवासी हे अ- अनेक पावसाळ्यात खड्डेमय होऊन अनेक अपघात झालेले आहेत. या अपघात अनेक अपघात झाले आहेत. ह्यापुढे असे अपघात होऊ नये ह्यासाठी अनेक अ, आपल्याकडे प- प्रतिक्रिया आलेल्या आहेत. तरी अ, सरकारने याची दखल घ्यावी ह्याच ह्या माध्यमातून आम्ही सांगू शकतो. सुमित पाटील, पालघर.